श्री स्वामी समर्थ. काही साधक परमभक्तांना स्वामींनी काल मध्यरात्री आपल्या परमेश्वरी स्वरूपाचे दिव्य दर्शन दिले. ही घटना हरिद्वारभर पसरली आणि पहाटेपासून स्वामींच्या दर्शनाला लोकांची गर्दी लोटू लागली. स्वामींनी गेल्या काही दिवसात अनेक चमत्कार करून दाखवले होते. केवळ महारोग्याचे दुःख हरण केले होते एवढाच तो चमत्कार नव्हता, तर अनेक असाध्य रोग स्वामींनी केवळ स्पर्शाने बरे केले होते. प्रत्येक जण स्वामींच्या सहवासाचा आनंद लुटत होता. स्वामी हे परमेश्वराचे मूर्त रूप आहे याची लोकांना खात्री पटली होती. या प्रचंड गर्दीमध्ये हरिद्वारामध्येच राहणारा एक दुष्ट बुद्धीचा माणूस सामील झाला. त्याला स्वामींचे हे चमत्कार म्हणजे निव्वळ पोतांड आहे असे वाटत होते. अविचाराने ग्रासलेला तो कुविचारी दुष्ट प्रवृत्तीचा माणूस स्वामींसमोर जाऊन उभा राहिला. स्वामींना नमस्कार करायचे सौजन्य सुद्धा त्याच्यापाशी नव्हते. त्याने स्वामींना एका मागोमाग एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. आपण स्वतःला परमेश्वराचे अवतार समजता काय? आपण कोठून आलात? एकदम या गावात कसे काय टपकला? पुढे तुमचा बेत काय आहे? स्वामींनी त्याच्याकडे भेदक नजरेने नुसते पाहिले मात्र आणि अचानक त्याची वाचा बसली. तोंडातून शब्द उमटेना, तोंडाला फेस आले. काहीतरी बोलायचा प्रयत्न करताना त्याची जीभ एकदम लुळी पडली आणि त्याला अर्धांगाचा झटका आला. तो खालीच कोसळला. स्वामींनी त्याला एकच भेदक प्रश्न विचारला, तू काल गोमांस शिजवून खाण्यासाठी एका गायीची हत्या केली. स्वामींचा प्रश्न पूर्ण होण्यापूर्वीच लोकांनी त्या दुष्ट माणसाचा धिक्कार करायला सुरुवात केली. स्वामींनी लोकांना शांत केले. त्या दुष्ट माणसाला पश्चाताप झाला. तो स्वामींपाशी गयावया करू लागला, परंतु जीभ लुळी पडल्यामुळे त्याला काहीच बोलता येईना. स्वामींनी त्याच्याकडे करुणार्थ नजरेने पाहिले. तो एकदम बोलू लागला, स्वामी, माझी मोठी चूक झाली, मला क्षमा करा, माझे अपराध पोटात घाला. स्वामींनी त्याला क्षमा केली, परंतु जाता जाता आपल्या सामर्थ्याची जणू दाखवली. श्री स्वामी समर्थ.